पुण्यातील चांदणी चौकापासून साधारणतः 1.5 तासाच्या अंतरावरती Bhor या ठिकाणी हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, प्रोजेक्ट बघता क्षणीच आवडेल असा हा प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे. वातावरण छान आहे, आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण, व्ह्यू जबरदस्त आहे आणि प्रोजेक्ट ज्या पद्धतीने डेव्हलप केला आहे, आता तुम्ही हा समोर जो बघताय ना, पूर्ण रेडी प्रोजेक्ट, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड, गेट, इंटरनल रोड्स, त्यानंतर प्रत्येक प्लॉटसोबत मिळणारे झाडांचं प्लांटेशन. तर असा परिपूर्ण प्रोजेक्ट. बरं, किंमत देखील इतकी वाजवी आहे की कोणालाही हा प्लॉट घेता येईल. 6 गुंठ्याचा प्लॉट आपण देतोय फक्त 10 लाखामध्ये. बरं, प्रोजेक्टमध्ये सर्व ॲम्युनिटीज आहे, म्हणजे रस्ता, लाईट, पाणी, तुमचं स्वतंत्र गेट, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड, त्यानंतर स्विमिंग पूल, गार्डन, अशा अनेक ॲम्युनिटीज आपण या प्रोजेक्टमध्ये देतो आहे. मेन आपला पुणे सातारा रोडपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावरती Sarola या गावामध्ये हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की एक तरी जमीन किंवा एक तरी जमिनीमधली गुंतवणूक आपण आत्ता करून ठेवायला हवी पुण्याच्या जवळपास. म्हणजे पुण्याचा ज्या वेगाने विस्तार होतो आहे, तर साहजिकच आहे पुढच्या काही वर्षामध्ये जमिनीचे भाव इतके प्रचंड वेगाने वाढणार आहेत की भविष्यामध्ये जमीन घेणं हे तुम्हाला अवघड होऊन बसणार आहे. त्यामुळे आपल्या मुलाबाळांसाठी किंवा पुढच्या पिढीसाठी एक तरी जमिनीचा तुकडा तुम्ही घेऊन ठेवा, एक छोटंसं फार्महाऊस बांधा. कारण जसं शहर वाढणार आहे दिवसेंदिवस, तसं शहराच्या बाहेर लोकं पडणार आहेत एक मोकळा श्वास घेण्यासाठी. त्याकरता निदान तुमच्यासाठी नाही तर तुमच्या मुलाबाळांसाठी एक तरी असं फार्महाऊस प्लॉट घेऊन ठेवा. बरं, आपण देतोय फक्त 10 लाखामध्ये 6 गुंठ्याचा प्लॉट. तुम्ही मित्र असाल 4-5 जणं मिळून तर ग्रुप बुकिंग देखील करू शकता, त्यामध्ये तुम्हाला चांगला डिस्काउंट देखील आपल्यामार्फत मिळेल. तर असा हा प्रोजेक्ट आहे, पुण्यापासून जवळ आहे, छान डेव्हलप केलेला आहे. रोड, लाईट, पाणी, आजूबाजूचा व्ह्यू या सर्व सुविधा आपण देतो आहे. बरं, पुणे सातारा रोडपासून पण अगदी 15 मिनटाच्या अंतरावरती आहे. तर ताबडतोब फोन करा, तुमचा प्लॉट बुक करा आणि हा नंबर डायरेक्ट डेव्हलपरचा मी दिलेला आहे. परत तुमचे असे काही प्रोजेक्ट असतील, त्याचं प्रमोशन करायचं आहे, विकायचं आहे, नॉमिनल चार्जेस घेऊन आपण तुमच्या प्लॉटचं प्रमोशन करतो. धन्यवाद.